नको टाकतो.
काढलं काढलं काढलं.
टाक चावला आई.
दाखवा.
त्या दाखव ताजा चावलो.
हा, बारीकसाच आहे, चावलायच वाटतं. हा, तीन. बाप रे, मी तिकडे गेलो. दाखव.
ईशा बोलत पण नाही हाय म्हणून त्या.
हो, भेटेल का ना, भरोसा नसतो ह्या असल्या बिलातून भेटेल.
मोठा आहे, मोठा आहे. दाखव, असा दाखव, असा असा खाली दाखव.
काय व्हिडिओ काढू काढताना कशाला पाहिजे का?
हा, या बिलात ना भेटला ना मग.
बोललो काढ.
नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, गणपती सणाला गावी आलो आहे आणि गाव म्हटलं की खूप एन्जॉय करण्यासारखे दिवस असतात. तर आज आम्ही सगळं गावातील पोरं आहेत, आमचे काका वगैरे पण आहेत. तर आम्ही चाललो आहे खेकडी काढायला खाजनात. तर बघूया हा रोमांचक व्हिडिओ कसा बनतो आहे, कारण का हा रोमांचकच व्हिडिओ असणार आहे. कारण का मी पण पहिल्यांदाच असा ब्लॉग बनवतो आहे की आम्ही खाजनात चाललो आहे आणि खेकडी काढायला. तर कशा प्रकारे, मला तर कधी खेकडी काढता येत नाही, पण ते सगळे हाताने पण काढतात. एक डांग असते म्हणजे लोखंडाची, त्यानेसुद्धा खेकडी काढले जातात. तर आता आपण चाललो आहे खेकडी काढायला, तर त्यानिमित्ताने हा व्हिडिओ बनवतो आहे. तर बघा, मी सगळे निघालो आहेत, ते पुढे गेलेत, मी थोडा पाठीमागे राहिलो, कारण का व्हिडिओ शूट करायची होती, त्यांचा खूप आवाज येत होता. तर म्हटलं चला आपण हा सुद्धा व्हिडिओ बनवू. तर सुरुवात केलेली आहे. तर आम्ही निघालो खाजनात. तर बघूया किती खेकडी भेटतेत आणि कशा प्रकारे खेकडी ती लोकं काढतात, तर आपल्याला सगळं बघायला भेटणार आहे. तर चला, व्हिडिओला सुरुवात केलीच आहे. आम्ही आता निघालो आहे. हा रस्ता आहे जाण्याचा बंदरावर. बघा, पूर्ण झाडं वगैरे ही झालेले आहेत एकदम. आता कोण पहिल्यासारखं येत नाही, त्याच्यामुळं बघा पॅक झालेलं आहे पूर्ण रोड आणि चिखल आहे चालण्यासाठी. तर ते पुढे भेटतील आपल्याला. तर चला भेटू डायरेक्ट आता बांद्रावर त्यांच्यासोबतच. तर मंडळी बघा, हा आहे आमचा बंदर म्हणजे खाजण, आणि या खाजणातच आपल्याला बिलातून खेकडी काढायची आहेत. ते बघा, त्या साईडला आमचे पूर्ण पोरं खेकडी शोधण्याची सुरुवात पण झालेली आहे. तर मंडळी, आमची एंट्री झालेली आहे खाजणामध्ये खेकडी पकडण्यासाठी. तर चला बघूया किती खेकडी भेटतात, कशा पद्धतीने काढतात, तर आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघायला भेटणार आहे.
इकडे गेलाय पाणी खाली.
असतात त्या खुब्या लय चांगल्या असतात त्या. हे बघा, हा टेस्टिंग, हा त्या आपण आता उकडायची त्या. इथे असतील बघ, पाण्याला जास्ती असतात त्या. हा, दगडात खाली पण भेटतात.
पाणी जरा जागा तिथं असलं ना भरपूर.
हा.
त्या फुग्या तिथं काय फुगा आणायची गरज नाही. हे बघ, हे बघ, इथे आहे बघा, हे बघा, हे असे असतात. त्या उकडल्या ना आपण, अरे काय एकदम टेस्टी लागतात त्या. त्या असं जरा बघा,
कुठलं दाखव.
हे बघा ह्या
हा बघ किशोर बिल आहे.
आता मी बघतो ते. ह्या नाही पकडायच्या, मग असल्या बघा.
असं हे काय करणार आहेस तू?
मग चक्र खा बघ, उकड तू, यांची तू खाशील काय, चकना मागशील परत.
ह्या बिलात हात घाल.
तरी मंडळी बघा, आम्ही आता खाजनात आमची एंट्री तर झालेली आहे, पण थोडं पाणी आहे अजून, ओटी काही झालेली नाही, त्याच्यामुळे खेकड्यांची बिलं आम्हाला कमी दिसतात.
तो पण आहे वाटतं.
तरी पण गावातील जे पोरं आलेत खेकडे पकडण्यासाठी आलेत, तर ती त्यांच्या पद्धतीने बिलं शोधतात. नक्कीच त्याच्यातून आम्हाला खेकडी भेटतील. ह्या हेतूने आम्ही सगळेजण खेकडी पकडण्यासाठी.
हा बघा,
तर मंडळी बघा, आम्ही खूप लकी आहोत आणि मुळात आम्ही कोकणातला आणि समुद्रकिनारे, त्याच्यामुळे आम्हाला मच्छीचा कधीच टेन्शन नसतो.
सुरुवात केली.
कधी यावा, कधीही मच्छी, खेकडी, कोलंबी जे काय असेल ते आम्हाला कधी ना कधीतरी भेटतोच, कधी आम्ही खाली हात जात नाही.
इथे इथे छोटा खेकडा आहे,
तर चला मंडळी, व्हिडिओमध्ये बघत राहा कशा प्रकारे खेकडी आम्ही पकडणार आहोत आणि किती आम्हाला भेटणार ते तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्येच पाहायला भेटेल.
आताच गेला, इथे गेला. हा हा बघा, इथंच गेला आता.
बिल मोठा वाटतं.
बिल नाही पुढे, बिल नाही पुढे, नाही बिलच नाही, संपला.
हां, पुढं आहे ना? नाही, एवढूसाच होता, बारीक होता.
अच्छा, बारकाच होता का?
कारण का मी दगड उचलायला येत होतो ना, तो पटकन गेला आत. गेला असेल मग वाटतं, गेला.
कोणी बघितलं बिल?
त्याने डोसालाच चाकल्याने.
मी काटे घालून द्या.
आणि हात टाकले त्या.
नाही ना, असेल बिल वा.
तर मंडळी, मी तुम्हाला म्हटलं होतं डांग. डांग म्हणजे एक लोखंडीची सळी असते, ती म्हणजे खेकड्याच्या बिलामध्ये घालून त्याला खेकडा म्हणजे अटकतो आतमध्ये, तर तो त्या खेचून असा काढला जातो. तर बघा कशा प्रकारे ज्या व्यक्तीला अनुभव असतो की ह्या खेकड्याच्या बिलामध्ये खेकडा असू शकतो, तर हा म्हणजे अनुभवी व्यक्तीच हा म्हणजे बिलातून खेकडा काढू शकतो. तर किशाबा आता काढत आहेत, तर कदाचित त्यांना वाटत असेल की असेल, तर बघूया ह्या बिलामध्ये खेकडा भेटतोय की नाही.
त्यांची हे नाही करत बाहेरला. नाही नाही, 3-4 भेटले बस झाली.
तर आपल्याला आता म्हणजे ते बघा कोणत्या पद्धतीने काढतात, तर बघूया भेटतोय की नाही.
तीन काय तुम्हाला आता बघ पाय
तर शाळेत असेल असा त्यांचा अनुभव आहे आणि ते त्या पद्धतीनेच म्हणजे पूर्ण तलमलीने ते खेकडाच्या बिलात नाही शाळेत.
बेल नाही ना खायला.
तर चला बघू पुढे आपल्याला ह्या सुद्धा बिलातमध्ये खेकडा भेटतोय की. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. बहुतेक ह्या बिलात खेकडा असावा. भावजींच्या हाताला काहीतरी म्हणजे खेकड्याची एक तंगडी लागलेली आहे, तर त्या तलमलीनेच ते खेकडा काढते. तर चला बघू, शायद आपल्याला आता खेकडा भेटणारच आहे या बिलामध्ये असं मला तरी वाटतोय. तर चला व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओमध्ये खेकडा भेटतोय काय. तर भाव
अरे टाइम नहीं, बाद में मिलो, बाद में.
अभी टाइम नहीं है.
रात को मिलो, रात को, रात को फोन करता
काय बिल मोठा.
बिल आहे पण लई छोटा आहे.
हूँ.
काय?
बिल छोटा आहे हो.
राहू दे, चल सोड.
ये देखो, ये
हातच नाही जाईल पुढं,
जिगर जिगर देखो, हाथ डाल रहा है.
हातच नाही पुढं जाईल.
तर मंडळी त्या सुद्धा बिलात आम्हाला खेकडा काय भेटला नाही. भावजीनी म्हणजे तलमलीने काढत होतं, त्यांना असं वाटत होता की त्याच्यामध्ये खेकडा आहे, परंतु आम्हाला काही त्यामध्ये पण खेकडा भेटला नाही. अजून तरी खेकडे भेटले नाही, एक छोटासा भेटलेला आहे. तर बघूया केशबाना या बिलामध्ये तरी खेकडा भेटतोय काय. तर चला बघत राहा व्हिडिओ. मंडळी व्हिडिओ अगदी रोमांचक होणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करत राहा.
बारीक आहे त्या जाग
चला.
प्लास्टिक आहे. जवळ काढा. प्लास्टिक घे इकडनं इकडनं हात होतोस ना. नाही बारीक आहे ना किती जाड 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 प्लास्टिक काढ. नको चावत तो. हा बघ आहे.
आहे थोडासा मोठासा वाटतो ना, फक्त प्लॅस्टिक आहे का?
काय काय
हा इकडे हलताय.
ही तंगडी आली बघ.
हा हे बघा,
आहे काढताय ना चालू. पाणी वाईट होतो त्या जरा.
यात नसल काय एवढ्या मोठ्या दगडी
काय बिल आहे.
म्हणजे आहे छोटा आहे, छोटा आहे बघा, आहे बघा भेटला.
बारीक
तो का तो का
हॅलो.
हा घ्या,
घ्या तो बारीक आहे तो, त्याचा काय बनवशील?
नको राहू दे.
रशाला होईल, रशाला घ्या. हा एक अंगला आहे तो पण घालवलं वाटतं.
घ्या वरती उचल.
ठीक आहे, त्या साईडला बिल आहे त्याचा.
हा बघा
बिल जाम आतमध्ये गेलाय.
बारीकसा आहे,
आपला हात बसल काय तेवढा
हो ना?
ती डांगच पाहिजे होती, ते गेलं फास्ट.
नाही तो आहे त्यात.
हा ही काय तंगडी काढलं.
बघ, तंगडी काढलं त्यात ना.
तो टाकून गेला, त्याला माहिती आहे नाही निघणार.
कोण ना?
बिल तर झालाय पुरा. आता कुठं लपलाय काय माहिती.
एवढा मोठा वांगाला बिल त्याचा काय.
ते चालेल.
दाखवलं कुठे.
तो पण शाना आहे.
बिल मोठा वाटतं एकदम.
हा, पण दगडच बघ एवढी वांगाला.
हां,
आवाज डुबडुब येत आहे त्यात.
आता नाही भेटणार त्याला, आताच नाही.
आता लागत नाही कुठं असं तो.
काढलं काढलं काढलं, दाखवा.
त्या दाखव आता.
हा,
चावलो.
बारीकशाच आहे, चावलायच वाटतं. हा, तीन. थोड्याच वेळापूर्वी आमची खाजनात एंट्री झालेली आहे. आम्ही खेकडे काढायला सुरुवात बिलातून काढायची सुरुवात केलेली आहे, परंतु अजूनपर्यंत 3 बिल आम्ही म्हणजे शोधले 3 बिलात, पण खेकडा काय भेटला नाही. पण एक बिल होता, त्याच्यामध्ये एक छोटा खेकडा भेटायची सुरुवात झालेली आहे, भवानी झालेली आहे. तर चला बघू अजून किती आपल्याला बिलातून खेकडे भेटतात. तर चला. बापरे, मी तिकडे गेलो. दाखव,
ईशा बोलत पण ना हाय मग म्हणजे
अहो, भेटेल त्याला भरोसा नसतोय असल्या बिल्यातलं बघ.
मोठा आहे, मोठा आहे. दाखव, असं दाखव, असं असं खाली दाखव.
काय व्हिडिओ काढू.
हा, या बिलात ना भेटला ना मग.
बोलू काढ.
काय इथं भेटायला जरा सांगा.
आहे दणक्यात
भेटवाय.
लय मोठा भेटलाय.
भेटला. हा हा, दणक्यात भेटला.
एक फक्त नाही.
खाजनात शिरून 1 तास झाला निदान. अजून भरती खूप आहे बघा, या बाजूला भरती आहे अजून बघा. तर पाणी काही खाली जात नाही, त्याच्यामुळं काय जास्त खेकड्यांची बिलं वरती आलेली नाही आहेत. तर त्याच्यामुळं आम्हाला 5-7 खेकडे भेटली बिलातून काढून. तर संध्याकाळ पण होत निघाले. तर बघू पुढच्या टायमाला व्यवस्थित आपल्याला किती खेकडी भेटतील. तर मंडळी याच ठिकाणी थांबतो. आमचा आता परतीचा प्रवास झाला आहे, घरी निघालो आहे. तर मंडळी 4-5च खेकडी भेटली, तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलीच असणार. छोटी एकच मोठा फक्त तेवढा भेटलेला आहे. तर बघू. तर बघा अजून काय भरती खालीली झालेली नाही, त्याच्यामुळं आपल्याला खेकडींची बिलं कमी भेटतात, त्याच्यामुळं खेकडी नाहीत. पूर्ण हा पाणी आहे ना तिथपर्यंत खाली जायला पाहिजे, चिखल लागला पाहिजे, तर मग चिखलावर खेकडे वगैरे जास्त भेटतात आणि बिलं कमी झालेत. तर आम्ही सगळं आता बघा तिकडं दोघंजण काढतात आणि दोघंजण आहेत ते अजून थोडं पुढे गेलेत, कारण की तिकडं कालवांची दगड आहेत, चालायला व्यवस्थित भेटत नाही. तर ते बोलले की तुम्ही पुढं व्हा, जितके जमले तेवढे घ्या. आणि इकडं आमच्यासोबत आलेली सगळी पोरं आहेत. तर चला मंडळी.